नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 म्हणजेच तिसरी टेट परीक्षा पार पडून आता बरेच दिवस झाले आहेत आणि सर्व जे भावी शिक्षक आहेत म्हणजे शिक्षक भरतीची तयारी करणारे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना आता आतुरता लागलेली आहे, ती म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या निकालाची. आणि मित्रांनो, या निकालासंदर्भात किंवा या परीक्षेसंदर्भात आताही बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आणि बरेच प्रश्न निर्माण आहेत. ते म्हणजे कोणते, तर निकाल कधी लागणार आहे, स्कोर किती असल्यावर आपण सेफ झोनमध्ये राहणार आहोत आणि जी नॉर्मलायझेशनची प्रक्रिया आहे, IBPSनं जे सांगितलं होतं की इक्वेट करण्यात येतील मार्क किंवा गुण इक्वेट करण्यात येतील, हे जे सांगितलं होतं ते कितपत सत्य आहे किंवा खरंच नॉर्मलायझेशन होणार आहे का, त्या मुद्द्याला धरून बऱ्याच उमेदवारांनी या ठिकाणी मागणीसुद्धा केलेली होती की नॉर्मलायझेशन करण्यात यावं, नॉर्मलायझेशन करण्यात यावं, आमची शिफ्ट कठीण होती, आमची शिफ्ट कठीण होती. सर्वजण ओरडत आहेत की आमची शिफ्ट कठीण होती म्हणून. पण आता बघा, या संपूर्ण गोष्टींचा आपण या ठिकाणी सविस्तरपणे आढावा घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता चाचणीचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो, तर जे 2022ची अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली होती त्या परीक्षेचा निकाल हा जवळपास 20 ते 21 दिवसात लागला होता, म्हणजे परीक्षा संपल्यानंतर 21 काही दिवसात लागला होता. तर त्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर या परीक्षेचा निकाल आपल्याला या महिन्याच्या म्हणजे जून महिन्याच्या 24-25 तारखेदरम्यान किंवा त्यानंतरही लागू शकते. आपण एक्झॅक्ट असं म्हणू शकत नाही की 21 दिवसांनी लागेल की 25 दिवसांनी लागेल की 30 दिवसांनी लागेल, पण एक अंदाज आणि जे बऱ्याच प्रसार माध्यमांच्या द्वारे जी माहिती पुरवली जात आहे त्याद्वारे जर आपण या ठिकाणी सांगायला गेलं तर एक ढोबळमानाने आपण अंदाज बांधूया तर 2025च्या जो अभियोग्यता चाचणीचा निकाल आहे तो 25 जूनच्या नंतर किंवा 25 जूनच्या आसपास लागू शकतो किंवा आपण म्हणू शकतो जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यातही लागू शकतो. ठीक आहे, आता ठीक आहे, निकाल लागू शकतो. आता या निकालामध्ये बऱ्याच उमेदवारांच्या संभ्रम असा आहे की नॉर्मलायझेशन होणार का, कट ऑफ किती जाणार आहे. आता कट ऑफचा मित्रांनो विचार जर करायचा झाला तर जोपर्यंत शिक्षक भरतीच्या जागा किंवा जी बिंदू नामावली आहे ती अपडेट होऊन जागा येत नाही किंवा किती जागांसाठी भरती आहे ते आपल्याला निश्चित होत नाही, तोपर्यंत आपण या ठिकाणी कट ऑफ सांगणे सर्रासपणे चुकीचं आहे. पण एक ओझरती नजर अंदाज लावायला हरकत नाही. ठीक आहे, तर 2022ची जी परीक्षा झाली होती किंवा 2017ची जी टेट झाली होती त्या दोन्ही परीक्षांचा जर आपण या ठिकाणी आढावा घेतला तर यावेळेचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ किती राहणार किंवा एकदम हायफाय जाणार का? बरेच उमेदवार म्हणत आहेत की 150 प्लस स्कोर राहणार आहे, 150 प्लस राहणार आहे. आता जेव्हा मित्रांनो हे परीक्षा देऊन परीक्षा केंद्राबाहेर आले होते तेव्हा यांच्या मनामध्ये फक्त ते तीच चौकट फिरत होती, कोणती? तर प्रश्न सोपे होते. हो, 2022च्या तुलनेत हे जे 2025ला जे प्रश्न आले होते हे सर्वच्या सर्व प्रश्न सोपे होते मित्रांनो. पण प्रश्न सोडवताना वेग आणि अचूकता म्हणजे तुमची टाइम आणि ॲक्युरेसी हे सर्वात महत्त्वाचं आहे. हो ना, आपण 160 प्रश्न सोडवले वाचू वाचू, 180 प्रश्न सोडवले, पण त्यापैकी आपण एक्झॅक्ट बरोबर किती सोडवले हे कुणीही सांगू शकत नाही. आणि तेव्हा कसं असते मित्रांनो, आपण किती चुकतो याकडे लक्ष नाही. सोपा असला म्हणजे आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स, फुल कॉन्फिडन्स येतो त्या ठिकाणी, मग तेव्हा आपण आपल्या चुकांकडे लक्ष देत नाही. तर जेव्हा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा बऱ्याचशा प्रसारमाध्यमांवर त्यांची जेव्हा मुलाखत घेण्यात आली तेव्हा बऱ्याच उमेदवारांनी सांगितलं की माझा 150 प्लस स्कोर राहणार आहे, माझा एवढा पेपर चांगला गेला, मी इतके सोडवले, मला याजी जसे असे आले होते बरंच. पण जेव्हा मित्रांनो निकाल येईल ना तेव्हा बघा चित्र काहीतरी वेगळंच असणार आहे. कारण आपण जेव्हा परीक्षेत प्रश्न सोडवले ते एक्झॅक्ट किती बरोबर आहे हे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो 120 मिनिटात 200 प्रश्न आपल्याला सोडवायचे होते. ते टॅकल करत असताना आपलं या ठिकाणी जो उजव्या कोपऱ्यामध्ये टाईम, जो रिव्हर्स टाईम असतो त्या टाईमकडे आपला लक्ष असतो. त्यामुळे आपल्या मनामध्ये एक धांदल किंवा संभ्रम अवस्था म्हणा किंवा एकदम कसा हार्टबीट वाढणे असे प्रकार होत असतात. त्यामुळे तेव्हा आपले चुकले किती बरोबर किती हे कुणालाही ठाऊक नसते. पण 2022च्या तुलनेत जर आपण विचार केला तर प्रश्न हे सोपेच होते, ठीक आहे. आणि बरेच उमेदवार असे आहेत की जे तुक्के म्हणतो आपण, बरोबर ना, ज्यांनी सोडवले सोडवले 100 पर्यंत गेले, सोडवत सोडवत बाकीचे काय केले उरलेल्या 15 मिनिटात तुक्के मारत नेले त्यांनी, ठीक आहे. तर असेही काही उमेदवार आहेत. तर बरेच उमेदवार काय 2017च्या तुलनेमध्ये यावर्षी मुलांचा अभ्यासही जास्त झाला होता, पण कट ऑफ जास्तीत जास्त वाढून किती वाढेल? तर मागच्या वर्षी मित्रांनो जवळपास 115च्या आसपास ज्यांचा स्कोर होता ते सेफ झोनमध्ये होते. तर म्हणून चला यावर्षी 10 ते 15 मार्क कट ऑफ पुढे जाणार आहे. पहा आता कट ऑफचा जर विचार केला तर कॅटेगरी महत्त्वाची ठरते, त्यानंतर माध्यम महत्त्वाचा ठरतो, त्यानंतर पुन्हा वर्ग, मग कोणत्या वर्गासाठी पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी दहावी आणि अकरावी बारावी. त्यानंतर पुन्हा पहा याची प्रत्येकाची पहा अकरावी बारावीची कट ऑफ जास्तच जाते, आपल्याला हे ठाऊक आहे. आणि त्या तुलनेत जर आपण विचार केला तर पूर्व प्राथमिक सॉरी पहिली ते पाचवीची कमी जाते, ठीक आहे. आता त्यानंतर माध्यमाचा विचार करा तुम्ही तर मराठी माध्यमाचा कट ऑफ सर्वात जास्त असतो.
जागाही जास्त असतील तरी पण उमेदवारही तितक्याच संख्येने जास्त असतात. त्यामुळे मराठी माध्यमाचा कट ऑफ जास्त जातो, तुलनेने इंग्रजी माध्यमाचा म्हणा किंवा हिंदी माध्यमाचा म्हणा, बंगाली उर्दू माध्यमाचा कट ऑफ हा कमी जातो. म्हणजे जागेच्या उपलब्धतेनुसार आणि उमेदवारांच्या गुणानुसार त्यांचा कट ऑफ ठरणार आहे. परंतु एक ढोबळमानाने आपण या ठिकाणी सेफ स्कोअरचा जर विचार केला तर मागच्या वर्षीच्या तुलनेत किंवा मागच्या परीक्षेच्या तुलनेमध्ये 2022 आणि आता ही 2025 तर 125 ते 130च्या घरामध्ये ज्यांना मार्क आहेत मित्रांनो ते सेफ झोनमध्ये असणार आहेत. पहा, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. मी या वैयक्तिक अंदाजाला तुम्ही गृहीत धरा असं कुठलंही या ठिकाणी बंधन घालत नाही, फक्त मी माझा एक या ठिकाणी अंदाज सांगत आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, आता कॅटेगरी आली, होरिझॉन्टल कॅटेगरी, त्यानंतर तुम्हाला वेगवेगळे आरक्षण येतात, त्या आरक्षणावर ते तुमचं कट ऑफ ठरणार आहे. पण एक जनरल कट ऑफ जर आपण विचार केला तर सेफ झोन आहे तुमचा 125 ते 30. आता बरेच उमेदवार म्हणणार की 140 प्लस पाहिजे, 150 प्लस पाहिजे, पण मित्रांनो एवढा तरी कट ऑफ जाणार नाही आहे. ठीक आहे, कारण जे 2017ला जी परीक्षा झाली होती, महापरीक्षेने जे अभियोग्यता चाचणी घेतली होती त्याचा जर आपण आढावा घेतला तर ती परीक्षा या तुलनेत खूपच सोपी होती. कोणत्या, तर 2025च्या तुलनेत ती सोपी होती, तरी पण तेव्हाचा आणि हा जर आपण या ठिकाणी जर आपण आढावा घेतला तर मित्रांनो कट ऑफ ही 125-30 पर्यंतच, म्हणजे जो सेफ झोन आहे, कट ऑफ नाही म्हणता येईल या ठिकाणी. कट ऑफ अजूनही निश्चित होणार नाही, जोपर्यंत जागा येत नाही तोपर्यंत कट ऑफ निश्चित होत नाही. तर सेफ झोन जो आपण म्हणू या ठिकाणी 125 ते 30चा जो सेफ झोन असणार आहे. आता राहिला मुद्दा नॉर्मलायझेशनचा. मित्रांनो बघा, आता नॉर्मलायझेशनमध्ये काय सांगितलं तर जेव्हा परीक्षा परिषदेने आपल्याला माहिती पुस्तिका दिली होती किंवा जी IBPSनं माहिती पुस्तिका दिली होती टेट संदर्भात, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की परीक्षा ही विविध सत्रामध्ये आणि वेगवेगळ्या दिवशी घेण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येकच प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी समान राखणे हे अशक्य आहे. त्यामुळे समजा जर कमी जास्त आपल्याला त्याची पातळी कमी जास्त असली आणि ते जर आपल्याला समानीकरण करायचे आहे तर त्यासाठी गुणांचे म्हणजे तुमचे जे मार्क आहेत ते इक्वेट करण्यात येतील, म्हणजे ते समपातळीत आणण्यात येतील असं सांगितलं होतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा पहा, माहिती पुस्तिकेमध्ये होता. पण 2022च्या परीक्षेचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर नॉर्मलायझेशन म्हटल्यावर मित्रांनो जो नॉर्मलायझेशनचा एक फॉर्म्युला असतो तो आम्हालाही कळणार नाही किंवा सहजासहजी ते आपल्याला कळत नाही, ते फक्त IBPSला आणि ते TCSचं ते त्यांनीच जाणून, ठीक आहे. ते पण त्यामध्ये कसं आहे, सरासरी गुण, मग त्या शिफ्टमधले 10%, मग त्या शिफ्टमधले 10% असं, किंवा दिवसभराचे आणि एकूण शिफ्टचा तो सगळ्या ॲव्हरेज काढून ते नॉर्मलायझेशन केलं जाते. पण नॉर्मलायझेशन जेव्हा TCS किंवा IBPS परीक्षा घेते, आता मित्रांनो बऱ्याचशा परीक्षा होतात, IBPS किंवा TCS घेते, बँकेची परीक्षा, रेल्वेच्या परीक्षा, SSCच्या परीक्षा किंवा इतर कोणत्याही जे विभाग आहेत त्यांच्या ज्या परीक्षा घेते, नॉर्मलायझेशन जर केलं तर नॉर्मलायझेशनमध्ये जे तुमचे गुण असतात ते गुण पूर्णांकात राहतच नाही, ते दशांश पूर्णांकामध्ये गुण येतात. पण 2022च्या अभियोग्यता चाचणीचा जर तुम्ही निकाल पाहिला तर एकाही विद्यार्थ्याला दशांश पूर्णांकात गुण नाही, तर डायरेक्ट डायरेक्ट सम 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 समान म्हणजे सॉरी का म्हणून आपण याला पूर्णांकात गुण होते. काय होते? पूर्णांकात, सरळ सरळ पूर्ण पूर्ण अंकात गुण होते. कुणालाही असे एवढे पॉईंट एवढे किंवा एवढे दशांश एवढे गुण असं नव्हतं, तर डायरेक्ट 80, 82, 105, 120, 124, 132, 150, 172, 173 असे राऊंड फिगर गुण होते. त्यामुळे खरंच IBPS normalisation करते का किंवा जे अभियोग्यता चाचणी आहे यामध्ये नॉर्मलायझेशन खरंच होणार आहे का, हे आपण कितीही मागणी जरी केली तरी पण निश्चितपणे कुणीही सांगू शकणार नाही की खरंच नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा होणार नाही आहे. नॉर्मलायझेशन जर मित्रांनो झालं तर त्याचे मार्क जे असतात ते दशांश पूर्णांकात येतात, पूर्णांकात येत नाही. त्यामुळे बघा नॉर्मलायझेशन होते की नाही होत, कारण मागच्याच परीक्षेच्या नंतर किंवा 2022च्या परीक्षेनंतर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी समस्या निर्माण झाल्या होत्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, गोंधळ उडाला होता, म्हणजे विद्यार्थ्यांकडून नाराजीसुद्धा व्यक्त केली गेली होती. पण IBPS जे आहे ते कुणाचंही ऐकत नाही. त्यामुळे नेमका निकाल कसा येतो, नॉर्मलायझेशन होतो का, कट ऑफ किंवा स्कोर कितीपर्यंत जातो, हे फक्त आपल्याला निकाल लागल्यावरच कळणार आहे. त्यामुळे एक्झॅक्ट आपण असंच होईल ह्या कुठल्याही मताशी आपण या ठिकाणी सहमत होऊ शकत नाही. मित्रांनो, आपण या ठिकाणी फक्त परीक्षा, त्यानंतर नॉर्मलायझेशन, निकाल आणि जो सेफ झोन आहे त्याबद्दल या ठिकाणी चर्चा केलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा तुमचं या संदर्भात मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर वाटते की या ठिकाणी तुम्हाला काहीतरी चुकीचं वाटत आहे, बिनधास्त कमेंट करा आणि बिनधास्त सांगा की सर नाही असं होणार नाही, असं आहे. तुम्ही बिनधास्त तुमचं मत या ठिकाणी मांडू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.